महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आजही नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आणि दिशा देणारे आहे. जिजाबाईंचा देशाभिमान, करारीपणा आणि कठीण प्रसंगातून निभावून जाण्यासाठी लागणारे धैर्य या त्यांच्या गुणांच्या तालमीत छत्रपती शिवाजी राजे यांची तालीम झाली. त्यांच्या या शिकवणीतून छत्रपती शिवाजीराजांना स्वराज्य स्थापनेची स्फूर्ती मिळाली. आज अशा महान छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक जिल्ह्यात गावगावात उभारण्यासाठी खासदार PratapraoJadhao यांनी पाठपुरावा करून मतदारसंघातील मेहकर, लोणार, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, चिखली, बुलडाणा, मोताळा, खामगाव, शेगाव, संग्रामपूर, जळगाव जामोद या तालुक्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण व स्मारकांसाठी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे निधी मिळण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून महोदयांनी ५.५० कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिला व जिल्ह्यात १०० स्मारकांचे सुशोभीकरण ताकदीने सुरू आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार 26 एप्रिल 2024, वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.